चपाती तर आपल्या रोजच्या आहारात प्रत्येकाच्या घरी चपाती तर बनतेच. तर आपल्या आहारातील अविभाज्य घटक चपातीला म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही, नाही का? तर आपल्या प्रत्येकाच्या घरी चपात्या तर बनतातच, पण चपाती बनवण्याची प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते. तर आजच्या भागामध्ये मी म्हणजे मी चपात्या कशा बनवते ते दाखवणार आहे. तर माझा हा चपातीचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, मलासुद्धा या चपातीच्या रेसिपीमध्ये काही इम्प्रूव्हमेंट कराव्या लागतील का ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा आणि माझी ही पद्धत तुम्हाला आवडली का ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा आणि हो, तुम्ही कोणत्या पद्धतीने चपात्या बनवता ते सुद्धा कमेंट्समध्ये कळलं तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता इथं मी घडीच्या चपात्या बनवलेल्या आहेत. एक चपाती तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. छान पदर सुटलेले आहेत आणि मऊसूदसुद्धा झालेले आहेत. चला मग मी माझ्या पद्धतीने चपात्या कशा बनवते ते या भागात आपण पाहूयात. तर या चपात्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ते चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी चाळणीच्या साहाय्यानं पीठ व्यवस्थित चाळून घेणार आहे आणि चपात्या बन बनवताना पीठ चाळूनच घ्यायचं. आपण कितीही बारीक दळून आणलं पीठ तरीही त्याच्यात थोडीफार घाण असते. तर इथं मी दोन कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तुम्हाला जितक्या चपात्या बनवायच्या आहेत तितकं तुम्ही पीठ घेऊ शकता. आता हे मी लोकवनचे गहू घेतलेले आहेत. मी गहू दळून आणतानाच त्याच्यामध्ये थोडेसे सोयाबीन आणि एक मूठभर होतील ते इतके तांदूळ टाकते आणि छान बारीक दळून आणायचं गिरणीवरून पीठ, म्हणजे चपात्या अशा मऊसूत होतात. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ चवीनुसार. तर इथे मी पाव चमच्याच्या थोडंसं जास्त मीठ टाकलेलं आहे. आता तुम्हाला अंदाज तर कळतच असेल, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून पिठामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताच्या साहाय्यानं. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला चपातीचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर मी चपातीचं पीठ मळताना अजिबात तेलाचा वापर करत नाही. पीठ मुरल्यानंतरच मी तेल लावून त्याला व्यवस्थित मळत असते. तर अशा प्रकारे अगदी थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला जे आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी घट्टसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर चपात्या मऊ होत नाहीत आणि अगदी मऊसुद्धा ठेवायचं नाही, कारण पीठ मुरल्यानंतर थोडंफार मऊ होतंच. आता ह्याला व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं कमीत कमी याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. तर इथे मी अर्धा तास पीठ मुरण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि पाहू शकताय मुरल्यानंतर पीठ आणखीन थोडं सॉफ्ट होतं. आता मी काय करणार आहे, याला तेल लावून चांगलं एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं मळून घेणार आहे.
तर पीठ आपण
मुरायला ठेवायच्या अगोदर जास्त मळायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही असं पीठ मुरल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मळला तर चपात्या अगदी छान होतात. आता प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, तर मी कायम अशाच चपात्या करत असते. आता पीठ मुरल्यानंतर मी एक चमचाभर तेल लावून ह्याला एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे.
तर पीठ व्यवस्थित मळल्यानंतर पिठाचं टेक्स्चरसुद्धा बदलतं, तुम्हाला दिसतच असेल. आता हाताला थोडंसं तेल लावायचं हाताच्या तळव्याला आणि ह्याचे तुम्हाला आवडतील त्या आकाराचे गोळे करायचे. काही जण खूप मोठ्या चपात्या लाटतात, काही जणांना छोट्या चपात्या आवडतात. तर इथं मी मीडियम आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत आणि इथं मी दोन कप पीठ मळलेलं होतं, त्याच्यामध्ये सहा गोळे झालेले आहेत चपातीचे आणि एक छोटासा गोळा झालेला आहे. तर अशा प्रकारे मी इथं हे हाताला थोडं थोडं तेल लावून ह्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला चपात्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. तर चपातीची एक गंमत म्हणजे माझं जेव्हा लग्न झालेलं तेव्हा मला अजिबात चपात्या बनवता येत नव्हत्या, कारण आमच्या चंदगडमध्ये शक्यतो काय होतं, भाकरीच बनवल्या जातात, चपात्या बनवतच नाहीत. आणि लग्न झाल्यानंतर मी जेव्हा चपात्या बनवायला जायचो त्याचा तर पापडच व्हायचा. पण आता एक दोन तीन वर्षात सतत चपात्या लाटून वगैरे मला पण सवय झाली. तर इथं पोळपाटवरती मी सुकी कणिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पिठाचा गोळा बुडवून त्याला थोडंसं गोल आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकी कणिक भुरभुरायची आहे. परत त्याची एक घडी घालायची, त्या घडीवर सुद्धा तेल लावायचं आणि परत थोडंसं सुकी कणिक भुरभुरायची आणि काय दोन्ही साईडून थोडंसं प्रेस करून घ्यायचं. आता ही घडी जी आहे चपातीची ती सुक्या कणकेमध्ये बुडवायची आणि ह्याला लाटून घ्यायचं. तर सुरुवातीला ज्या कडा असतात त्रिकोणी त्या लाटून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित असा गोल आकार येतो आणि हलक्या हातानं सुकी कणिक लावून आवश्यकतेनुसार चपाती लाटून घ्यायची. तर प्रत्येकाची चपाती लाटायची सुद्धा पद्धत वेगळी असते. काही जण मोदकासारखं त्याला घडी घालून चपाती बनवतात, काही जण फक्त दोन घड्या म्हणजे फुलपाखरूसारखं घड्या बनवून त्याची चपाती लाटतात. तर इथं मी ही त्रिकोणी घडीची चपाती लाटून तुम्हाला दाखवते. मी त्या पद्धतीने पण करते, पण तो व्हिडिओ परत कधीतरी टाकेन. तर अशा प्रकारे थोडी थोडी सुकी कणिक लावून चपाती लाटून घेतलेली आहे. तर इकडं गॅसवरती मी तवा गरम करायला आधीच ठेवला होता आणि त्याच्यावरती चपाती टाकलेली आहे. गॅसची फ्लेम नेहमी हाय ठेवायची चपाती भाजताना. आता चपाती थोडीशी हलवत राहायची आपण इकडं तिकडं. आणि हा जो माझा तवा आहे तो नवीन होता आणि त्याला सतत चपात्या चिकटत होत्या म्हणून मी त्याला काळाच करून टाकलेला आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल घासते की नाही चपातीचा तवा. आता चपातीचा कलर एका साईडनं बदलला की त्याला लगेच आपल्याला पलटून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथं मी हाय ठेवलेली आहे. आता ह्या एका साईडनं मी तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं असं हलवत राहायचं म्हणजे चपाती जास्त करपत नाही. परत चपाती पलटायची आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा तेल लावून घ्यायचं. आता तेल किती लावायचं आहे हे तुमच्यावरती आहे. मी काही जास्त चपात्यांना तेल शक्यतो लावत नाही, थोडं कमीच वापरते चपाती भाजताना तेल. तर अशा प्रकारे चपाती फुगो अगर न फुगो मला अशी दुमडून भाजायची सवय आहे चपाती, म्हणजे चपातीचे जे काट असतात ते व्यवस्थित असे भाजले जातात. तर मी नेहमी सर्व चपात्या अशा दुमडूनच भाजत असते, नाहीतर मला चपाती भाजल्यासारखंच वाटत नाही. तर अशा प्रकारे दुमडून मी पूर्ण चारी कडा चपातीच्या दोन्ही साईडच्या भाजून घेतलेल्या आहेत.
आणि पाहू शकता आपली छान चपाती भाजलेली आहे. आता आणखीन एक चपाती मी लाटून दाखवते. सेम थोडंसं गोल आकार द्यायचा, तेल लावायचं, कणिक भुरभुरायची, परत घडी घालायची, सेम प्रोसेस करायची आणि थोडी थोडी सुकी कणिक लावून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला शक्यतो गोल आकार येणार नाही तुम्ही जर नवीन असाल तर, पण काय म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तसं आहे. चपात्या बनवत जाल तसं आपल्याला चपातीवरती सुद्धा हात आपला बसतो. आणि पाहू शकता ही दुसरी चपातीसुद्धा आलटून पलटून छान अशी मी भाजून घेतलेली आहे. आणि चपात्या पाहू शकता छान अगदी टम्म फुगतायत. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडून तेल लावून घडी दुमडून मी चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. तर एक दोन तीन अजून मी चपात्या तुम्हाला भाजून दाखवते, छान फुगलेल्या सुद्धा आहेत. आणि हो, चपाती लाटताना हलक्या हातानं लाटायची, दाबून लाटायची नाही, नाहीतर पदर सुटत नाहीत चपातीला. तर अशा प्रकारे मी सर्व चपात्या ज्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत. तर ही शेवटची एक छोटू चपाती होती ती सुद्धा लाटून घेतलेली आहे. आणि मी चपात्या ज्या आहेत ते शक्यतो या टोपलीतच टाकते, चपात्या असोत किंवा भाकरी मी ह्या टोपलीमध्येच टाकते. तर अशा प्रकारे ह्या आपल्या चपात्या तयार आहेत, छान मऊ आहेत आणि अशा मला लालसर रंगावरती भाजलेल्या चपात्या खूप आवडतात. तर अशा प्रकारे या चपात्या बनलेल्या आहेत, मऊसुद्धा झालेल्या आहेत. एक चपाती मी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते, किती सुंदर पदर सुटलेले आहे ते तुम्हाला दिसेलच. आणि अशा प्रकारे मोठी दाबल्यानंतर सुद्धा चपाती पाहू शकता अजिबात कुस्करत वगैरे नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. माझी ही चपातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये सुद्धा नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.